गाडी अडवुन लुटणा-या चोरांना केली अटक. स्वारगेट पोलीस ठाणे हद्दीमध्ये सॅलिसबरी पार्क, पुणे येथे एक चारचाकी इसमास दोन अनोळखी इसमांना अडवून त्यांच्याबरोबर वाद करून त्या त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन जबरदस्तीने हिसकावून घेतली म्हणून स्वारगेट पोलीस ठाणे गुन्हा बेचाळीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ, तीनशे एक्कावन्न, एकशे सव्वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दाखल गुन्ह्यात अज्ञात आरोपी व चोरीस गेलेला मुद्देमाल यांचा शोध घेणे कामी पोलीस उपनिरीक्षक संतोष तानवडे, पोलीस अंमलदार असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वारगेट पोलीस ठाणे यांच्या आदेशाने स्वारगेट पोलीस ठाणे हद्दीत रवाना झालेला असताना पोलीस अंमलदार सुजय पवार यांनी त्यांच्या खास बातमीमार्फत बातमी मिळाली की दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे डॉयस्पॉट चौक, गुलटेकडीवाडे, पुणे येथे थांबले आहेत. अशी माहिती मिळाली असता आम्ही लगेचच सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता दोन संशयित इसम आम्हास पाहून पळून जाऊ लागले असता त्यांचे सदर पोलीस स्टाफचे मदतीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारतात तर त्यांचे नाव व पत्ता रोहित सूर्यकांत कांबळे, वय वर्ष एकवीस, गल्ली नंबर एक, औद्योगिक वसाहत, व्हेकल डेपो, पुणे. सागर शिवानंद जळकुटे, वय वर्ष चोवीस, गल्ली नंबर एक, औद्योगिक वसाहत, व्हेकल डेपो, पुणे असे असल्याचे सांगितले. त्यावेळी त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी श्री सुविधा दर्शन बंगल्याजवळ सॅलिसबरी पार्क समोर पुणे येथे आमच्या गाडीच्या अपघातात एक चार चाकी चालकाशी वाद झाला असता व आम्ही त्यांच्या गळ्यातील चेन हिसकावून घेऊन आलो आहे असे सांगितले व सदर इसम दाखल गुन्ह्यातील आरोपी असल्याचे निष्पन्न झाले व त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल व एक गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा एकूण एक लाख रुपयांचा मुद्देमाल पंचनाम्याने जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे शहर श्री प्रवीण कुमार पाटील, माननीय पोलीस उपायुक्त पुणे अतिरिक्त कार्यभार श्री विवेक मासाळ, माननीय सहपोलीस आयुक्त स्वारगेट विभाग श्री राहुल आवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वारगेट पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री युवराज नांद्रे, सह पोलीस निरीक्षक राहुल कोलंबीवार, पोलीस उपनिरीक्षक संतोष तानवरे, रवींद्र कसपटे, पोलीस अंमलदार नितीन वाघेला, सुजय पवार, संदीप घुले, दीपक खेदाड, फिरोज शेख, शैलेश वाघमोडे, हनुमंत दुगे यांनी केली. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.